श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला एकोणऐंशीवा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, मना पावना भावना राघवाची, धरी अंतरी सोडी चिंता भवाची, भवाची जीवा मानवा भूली ठेली, नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. समर्थ माऊली आपल्या मनाला उपदेश देताना या जीवनातले दोन रस्ते, जे नेहमी आपल्याला एका हमरस्त्यावर जसे दोन वाटा फुटतात तसे आपल्या जीवनाच्या प्रवासामध्ये फुटणाऱ्या दोन वाटा समजावून सांगतायत. समर्थ माऊली आपल्या मनाला, आपल्या सज्जन मनाला सांगतायत की हे मना, तू पवित्र पावन व्हायचं असेल तर एकच कर, माझ्या राघवाचं नित्य स्मरण कर. माझ्या राघवाचं स्मरण तुला पवित्र करून टाकेल, अगदी गंगेसारखं पवित्र करून टाकेल. आणि या भगवंताच्या चिंतनाचा जर तुझ्या जीवनामध्ये कुठला सगळ्यात मोठा फरक तुला दिसून येईल तर ते म्हणजे तुझ्या हृदयातून या भवाची, या संसाराची, या असलेल्या दृश्य जगाची काळजी, चिंता ही संपूर्णपणे विसर्जित होऊन जाईल. यामध्ये एक अद्भुत गोष्ट समर्थ आपल्याला अशी सांगतायत की जोपर्यंत तुला या दृश्य जगाचं आसक्ती आहे, जोपर्यंत तुला हे दृश्य जग आकर्षित करत आहे, जोपर्यंत या दृश्य जगातली कुठली ना कुठली तरी गोष्ट तुला मिळवावी असं मनापासून वाटतंय, तोपर्यंत हे मना तुला तुझ्या जीवनाचं ध्येय सापडलेलं नाही. तू का जगतोयस हेच तुला अजूनही कळालेलं नाही. आणि चुकीचं ध्येय घेऊन मनुष्य हा कुठंच आयुष्यामध्ये पोहोचू शकत नाही. ही चुकीची धारणा हीच त्याला त्याच्या आयुष्यामध्ये व्यर्थ जीवन जगवण्यास भाग पाडते. तेव्हा हे मना, मी तुला माझ्या अनुभवाने सांगतो, माझ्या अनुभूतीने सांगतो की या जीवनामध्ये आल्यासरशी एकच कर, अखंड माझ्या राघवाचं स्मरण कर. समर्थ माऊलीच्या श्लोकाचा हा सरळ अर्थ आहे श्रोते हो. मध्यंतरी एक फार सुंदर मेसेज कोणीतरी पाठवला होता. तो असा होता की मनुष्य जेव्हा जन्माला येतो, जेव्हा ते एक बालक म्हणून जन्माला येतं, तेव्हा त्याच्या अंगावरती घातलेलं जे पहिलं वस्त्र आहे जे आपण त्याला एखादं लंगोट चढवतो ते लंगोट म्हणा, आणि त्याचप्रमाणे संपूर्ण आयुष्य जगून झाल्यानंतर ज्या वेळेला त्याला स्मशानामध्ये चितेवर ठेवण्याची वेळ येते तेव्हा देखील त्याला जे शेवटचं पांढरं वस्त्र किंवा कफन म्हणता येईल ते जे घातलं जातं, या दोन वस्त्रांमध्ये एक साधर्म्य आहे. साधर्म्य असं आहे की या दोन्हीही वस्त्रांना खिसे नाही आहेत. मनुष्य जन्माला येतो तेव्हा घातलेलं वस्त्र आणि मृत्यू पावतो तेव्हा घातलेलं वस्त्र या दोघांनाही पैसे ठेवण्याचे खिसे नाहीत. पण गंमत अशी आहे की या दोन वस्त्रांच्या मध्ये जे काही आयुष्य मनुष्य जगत असतो ते केवळ पैशासाठी जगत असतो, या दृश्य जगासाठी जगत असतो, देहाच्या अंगाने मिळणाऱ्या सुखासाठी जगत असतो. काय कारण असावं? एक गोष्ट अशी आहे की मनुष्याला या दृश्य जगाची आसक्ती आहे. आसक्ती असण्याचं कारण या दृश्य जगाला त्यांनी सत्य मानलेलं आहे. या दृश्य जगाचं मिथ्यत्व हे केवळ गुरुकृपेने अनुभवता येतं. ही केवळ एखाद्या प्रभूची कृपा होते की ज्या वेळेला या दृश्य जगामध्ये भरलेला राम दिसून या दृश्य जगाचा मिथ्येपणा देखील आपल्याला दिसून येतो. अन्यथा या दृश्य जगाचा मिथ्येपणा आपल्या आयुष्यातून दूर होणं केवळ अशक्य आहे. रामायणामध्ये प्रभू रामचंद्रांच्या समोर मारीचानी ते मायेच्या रूपाने मृगाचं रूप घेतलं आणि त्या मृगाच्या माग प्रभूंनी केलेली लीला, त्या मारीचाला केलेला त्यांनी एक प्रकारे त्याच्या मागचा पाठलाग, या सगळ्या गोष्टी या लीलेमधून आपल्याला एकच सांगतात की अशी अनेक मृग आपल्या मनुष्य जन्मामध्ये आपल्या अवतीभोवती फिरत असतात. आणि रामाला तरी एकाच मारीचाच्या मागे जावं लागलं, पण या मनुष्य जन्मामध्ये आलेल्या जीवाला मात्र अनेक मृगजळांच्या समोर या मृगांच्या मागं धावत राहावं लागतं. ही मृग असली तरी मृगजळच आहेत, कारण की जरी त्यांना आपण पकडलं तरी हातामध्ये काहीच लागत नाही. कुठली कुठली मृग असतात एका जीवाच्या अवतीभोवती? एक म्हणजे त्याला सुखाची अपेक्षा आहे. या सुखाच्या अपेक्षेने तो पैशाच्या मागे जाईल. पैसा मिळाला तरी एका टप्प्यापर्यंत त्याचं समाधान नाही, तो अधिक अधिक वाढावा म्हणून तो त्याच्या मागे जाईल. एखादं घर आहे, आणखीन दुसरं मोठं घर व्हावं. एखादी गाडी आहे, आणखीन ऐशोरामाची गाडी यावी. आपली मुलं बाळं चांगल्या कॉलेजमध्ये शिकावीत, मोठी व्हावीत, परदेश बघावा, किती मृग. अशा प्रत्येक मृगाच्या मागं जगता जगता कधी आयुष्याची संध्याकाळ येते हे मनुष्याला कळतच नाही. आणि मग आपल्या जीवनामध्ये जेव्हा ती संध्याकाळ गडद व्हायला लागते, रात्र व्हायला लागते, जेव्हा अवतीभोवती असलेल्या या सगळ्या सावल्या आपल्यापासून दूर जाऊ लागतात, जेव्हा आपल्या जवळचा असलेला पैसा आपल्या उपभोगाचा राहत नाही, ज्यांना आपलं म्हणून आपण आयुष्यभर झटलो ती देखील सावल्यांसारखी जेव्हा आपल्या आयुष्यातून दूर होऊन जातात, तेव्हा हतबल झालेल्या जीवाला कळतं की अरे मी माझं आयुष्य काय केलं, कशामध्ये घालवलं आयुष्य.
आणि त्यावेळेला खूप उशीर झालेला असतो. इतका उशीर की त्या रस्त्याने परत मागं फिरून येणं केवळ अशक्य होतं. एखादे भाऊसाहेब केतकर असतात की जे आयुष्याच्या अगदी शेवटी येऊनही महाराजांच्या हृदयापर्यंत स्थान मिळवू शकतात, पण ते एखादे विरळेच. आणि त्यामुळे समर्थांनी प्रभाते मनी राम चिंतित जावा या श्लोकावर इतका जोर दिलाय, कारण की मनुष्य जन्माच्या प्रभातकाळी त्याच्या आयुष्याच्या जितक्या लवकर त्याला या भगवंताचं स्मरणाचं महत्व पटेल, तितकं त्याच्या आयुष्यात त्याला ध्येय मिळण्यासाठी ते उपयुक्त ठरू शकेल. श्रोते हो, आजच्या आपल्या परमार्थाची सगळ्यात मोठी शोकांतिका म्हणजे आपण आपल्याला ध्येय विसरून बसलेलो आहोत. आपण का जगत आहोत याचं स्पष्ट उत्तर आज आपल्याकडं नाही. संसार आहे म्हणून जगतोय, पैसे मिळवायचेत म्हणून जगतोय, मुलाबाळांची कर्तव्यता पूर्ण करायची म्हणून जगतोय, कशासाठी जगतोय? हे समर्थ माऊली इथं आपल्याला सांगतेय की मना पावना भावना राघवाची. हे मना, तुला जगायचंय ते एकाच कामासाठी, त्या भगवंताच्या स्मरणासाठी. इतकं स्मरण करायचंय, इतकं त्या भगवंताला आळवायचंय की तो भगवंत आपल्या मनाला संपूर्णपणे व्यापून उरला पाहिजे. संपूर्णपणे व्यापून म्हणजे कसं? आपल्या घरामध्ये समजा एखादी काही आपल्या मुलाला ताप आला असेल, खूप ताप असेल, किंवा आपल्याकडं काहीतरी एखादी दुःखद घटना घडली असेल, किंवा आपल्याला स्वतःला काहीतरी इजा झाली असेल, या सगळ्या अवस्थेमध्ये ती भावना आपल्या मनाला कशी चोवीस तास व्यापून उरते बरं. आपण कितीही प्रयत्न केला, कितीही त्या भावनेला ढकलायचा प्रयत्न केला, तरी ती भावना जशी आपल्याला व्यापून उरते, तशी संतांना या राघवाची जाणीव चोवीस तास व्यापून उरलेली असायची. आणि या चोवीस तास या मनाला या जाणीवेने व्यापून टाकणं म्हणजे खऱ्या अर्थाने गंगा स्नान करणं आहे. गंगेचं देहानी स्नान करणं हे तर औपचारिकता आहे, त्यामध्ये देखील पवित्रता आहे, ते देखील अत्यावश्यकच आहे. पण सद्गुरूच्या स्मरणामध्ये, त्यांनी दिलेल्या नामामध्ये भगवंतासाठी दोन अश्रू ढाळणं, यामध्ये मनाची खरी पवित्रता सामावलेली आहे. अशा मनाला जेव्हा राघवाच्या स्मरणाने पवित्रता लाभते, त्यावेळेला ते मन हळूहळू त्या राघव रूपाने भरून जाऊ लागतं. आणि राघवाच्या रूपाने ते भरलं की मग या मनामध्ये असलेली दृश्याविषयीची आसक्ती ही हळूहळू कमी होऊ लागते. मनुष्य हा या दृश्याच्या विषयीची आसक्ती, त्याचं मिथ्येपण हे केवळ भगवंताच्या स्मरणाने, त्याच्या हरिभक्तेने, त्याच्या कृपेनेच आपल्या जीवनातून घालवू शकतो. आणि त्यामुळे हे मना, तू एकच कर, अखंड राघवाची कास धर, त्याच्या नामामध्ये राहा, तेच नाम तुला पावन करून टाकेल. आणि एकदा हे नाम तुझ्या अंतरंगामध्ये तू घट्ट धरलंस की मग तुझ्या आयुष्यातून या भवाची चिंता कायमस्वरूपी निघून जाईल. तुला तुझ्या जीवनाचं ध्येय सापडेल. तुला आता ध्येय प्राप्त करायची गरज नाही, ते ध्येयच तुझ्या जवळ चालत येऊ लागेल. तू फक्त त्या नामामध्ये पडून राहा. तो भगवंत तुला शोधत तुझ्या घरापर्यंत येईल, तुझा पत्ता विचारत विचारत येईल. पण त्याला शोधून काढण्याचं, त्याला ओढून घेण्याचं, त्याला आपल्या अंतरंगापर्यंत आणण्याचं साधन तू मात्र मनोभावे कर. हेच समर्थ माऊलीचा आर्जव. आणि श्रोते हो, ज्यांनी या भावनेनी परमार्थ केला, ज्यांनी या भावनेनी तळमळून भगवंताला आळवलं, त्यालाच या दृश्य जगाचं मिथ्यत्व कळालं, त्यालाच आपल्या जन्माचं ध्येय कळालं आणि तोच राममय झाला. त्यानेच आपल्या जन्माचं खरं सार्थक केलं. समर्थांच्या श्लोकाचा हा भावार्थ. त्यामुळं एकच करायचंय, तळमळून त्या रामाच्या, त्या राघवाच्या, त्या रघुपतीच्या नामाला लागायचंय, त्याच्या स्मरणामध्ये राहायचंय आणि आपली जाणीव भगवंतमय करून टाकायची, आपलं मन त्याच्या रूपाने भरून टाकायचंय. श्री समर्थांच्या कृपेने तुम्हा आम्हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रभू रामचंद्र अशीच कृपा करोत आणि ते आपल्या हृदयामध्ये येऊन वसो, हीच समर्थ चरणी प्रार्थना. जानकी जीवन स्मरण जय जय राम.